अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. मंडळी बघाच गुरुवार आणि आज गुरुवारच्याच दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे, त्यामुळे आज गुरुपुष्यामृत योग बनत आहे. खरं तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या घरामध्ये सकाळपासून या गुरुपुष्यामृत योगाच्या सेवांची, उपायांची सुरुवात ही नक्कीच झाली असेल, कारण गुरुपुष्यामृत योग हा उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, सोनं चांदी यांसारख्या मौल्यवान वस्तूंची खरेदी करण्यासाठी हा गुरुपुष्यामृत योग अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करावयाची एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. बघा, दिवसभर तुम्हाला खूप काही करायचं आहे, खूप सेवा करायची आहे, त्यांच्यासाठी मी बऱ्याच असंख्य सेवा सांगितलेल्या आहेत. पण ज्यांची इच्छा आहे मात्र वेळ नाहीये, त्यांनी आज गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी फक्त 5 मिनिटं या मंत्राचा जप करायचा आहे. हा एक मंत्राचा जप तुम्ही जर आज गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी केलात किंवा आज एक 5 मिनिटभर फक्त तुम्ही हा एक मंत्र म्हटलात, संपूर्ण आज पुष्य नक्षत्राचं जे शुभ फळ आहे ते तुम्हाला लाभेल, गुरूंची कृपा प्राप्त होईल, लक्ष्मी प्रसन्न होईल, आर्थिक चणचण कमी होईल, तुमच्या घरामध्ये असणारी जी काही गरिबी आणि दरिद्रता आहे ही गरिबी आणि दरिद्रता नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. बघा, <clears throat> फक्त 5 मिनिटाचा उपाय आहे, 5 मिनिटाची सेवा आहे. याला जास्त ना तर काही वेळ आहे ना तर अजून काही लागणार आहे. फक्त एक 5 मिनिटभर मनापासून तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. आता जास्त वेळ न घेता कुठला मंत्र आहे, नक्की कशी ही सेवा आपल्याला करायची आहे, हे सगळं काही मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला हा जो उपाय किंवा ही जी सेवा आहे ही दिवसभरात सकाळपासनं रात्री 12पर्यंत कधीही करता येणार आहे, कारण आज दिवसभर गुरुपुष्यामृतचा जो योग आहे हा आहे, त्यामुळे दिवसभरात तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला देवघराच्या समोर बसावं लागणार आहे. आपलं जे देवघर आहे जिथे माता लक्ष्मीची, आपल्या गुरूंची मूर्ती आहे, तिथे एक छानपैकी दिवा लावायचा आहे. सकाळपासून ऑलरेडी दिवा लावलेला आहे, तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची काहीही गरज नाही. बसण्यासाठी फक्त एक छानपैकी स्वच्छ असणारे एक आसन आपल्याला घ्यायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला एक उदबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला अख्ख्या असणाऱ्या ज्या अक्षता असतात म्हणजे अख्खे तांदळाचे जे दाणे असतात हे मोजून 108 घ्यायचे आहेत. अख्खे 108 तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. या तांदळाच्या वरती थोडंसं कुंकू घालायचं आहे. बघा, जस्ट मी आत्ताच हा उपाय केलेला आहे आणि त्यामुळे माझे हातही थोडेसे लाल आहेत. आपल्याला या तांदळावरती थोडंसं कुंकू घालायचं आहे, थोडंसं सुगंधी अत्तर घालायचं आहे. ठीक आहे. आता कुंकू आणि अत्तरामध्ये हे 108 तांदूळ असे मिक्स करायचे आहेत. म्हणजे जे तांदूळ आहेत ते पूर्ण आपले लाल झाले पाहिजेत. अत्तर थोडं जास्त घाला जेणेकरून हे तांदूळ व्यवस्थित त्याच्यामध्ये सुगंधित होऊन मिक्स होतील. 108 तांदूळ मिक्स करून झाले की ते एका आपल्याला वाटीमध्ये घ्यायचे. छोटी प्लेट किंवा वाटी असेल तर त्याच्यामध्ये घ्या. यानंतर काय करायचं तर एक चांदीची वाटी घ्यायची, चांदीची प्लेट घ्यायची, चांदीची वाटी घ्यायची किंवा चांदीचा चमचा असेल तर चमचा घ्यायचा. नाही चांदीचं निरांजन तुमच्याकडे असेल ते घेतलं तरीही चालेल. जी चांदीची वस्तू घेतलेली आहे त्याच्यावरती माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा माता लक्ष्मीचा फोटो ठेवा किंवा तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तुम्ही श्रीयंत्र ठेवलं त्या चांदीच्या वस्तूत तरी चालेल. बघा, चांदी का सांगते कारण या उपायासाठी जे चांदीतून सात्विक गुण किंवा ज्या सात्विक लहरी तुम्हाला मिळतील त्या दुसऱ्या धातूतून नाही मिळणार. म्हणून चांदीची कुठलीही वस्तू घ्या आणि त्या चांदीच्या वस्तूवरती माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र ठेवा. त्याच्यानंतर हे 108 जे तांदूळ आपण घेतलेले आहेत त्यातील एक तांदळाचा दाणा या 3 बोटांमध्ये घ्यायचा. हे जे 3 बोटं आहेत या 3 बोटांमध्ये एक तांदळाचा दाणा घ्यायचा. मनात इच्छा धरायची, इच्छा धरून तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. मंत्र अत्यंत साधा सोपा आहे. मंत्र हा लक्ष्मी गायत्री आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. बघा, गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी लक्ष्मी गायत्री मंत्राचं महत्त्व हे खूप मोठं आणि खूप प्रभावी आहे, कारण आजचा हा दिवस लक्ष्मीसाठी समर्पित आहे. ही अक्षदा हातामध्ये घेऊन लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती ही अक्षदा अर्पण करायची. पुन्हा दुसरी अक्षदा घ्यायची, पुन्हा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, पुन्हा एकदा माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती ही अक्षदा अर्पण करायची. अशा तुम्ही ज्या 108 अक्षदा घेतलेल्या आहेत म्हणजे 108 तांदळाचे दाणे घेतलेले आहेत ते एक एक करत अभिमंत्रित करत इच्छा धरत तुम्हाला माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा श्रीयंत्रावरती तुम्हाला एक एक करत ही अक्षदा अर्पण करायची आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर दिवसभर आज पूर्ण अगदी रात्रभर माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती त्या चांदीच्याच वस्तूवरती ठेवून द्या आणि त्या अक्षदा ज्या आहेत त्या माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती किंवा तिथे चांदीच्या त्या प्लेटमध्ये वगैरे खाली पडल्या असतील तशाच राहून द्या.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीची मूर्ती त्या चांदीच्या वस्तूवरून उचलायची, जिथे होती तिथे ती ठेवून द्यायची आणि त्यानंतर ह्या घेतलेल्या 108 अक्षदा आहेत, 108 तांदळाचे जे दाणे आहेत जे माता लक्ष्मीच्या मूर्तीवरती अर्पण केलेले आहेत, हे सगळे दाणे तिथून उचलायचे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक कापड घ्यायचं, लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि त्या लाल पिवळ्या रंगाच्या कापडामध्ये तुम्हाला हे 108 जे तांदळाचे दाणे आहेत हे ठेवायचे आहेत. याला एक घट्ट गाठ मारायची आहे आणि 108 तांदळांची तयार झालेली ही जी पोटली आहे ही तुम्हाला आपल्या आजूबाजूला, आपल्या घराच्या लांबवर असेल, सोसायटीच्या बाजूला असेल, शहराच्या ठिकाणी कुठेतरी असेल, जिथे कुठे लक्ष्मीचं मंदिर असेल, माता लक्ष्मीचं अंबा माता असेल किंवा अन्नपूर्णा माता असेल किंवा मग महाकाली माता असेल, गावदेवी माता असेल, जी पण माता सरस्वती माता असेल, जी पण माता लक्ष्मी असेल तर तिच्या मंदिरामध्ये हे 108 तांदळांची पोटली घेऊन जायची आणि तिथे जाऊन माता लक्ष्मीच्या चरणांजवळ ती ठेवायची. दोनही हातांनी नमस्कार करायचा, इच्छा व्यक्त करायची आणि त्याच्यानंतर ही 108 तांदळांची पोटली उचलून घरी आणून अखंड स्वरूपाने ती आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या देवघरामध्ये किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला किंवा आपल्या पर्समध्ये ठेवून द्यायची. बघा, हा उपाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी जर तुम्ही केलात 100% तुम्हाला याचं शीघ्र फल मिळेल, लक्ष्मी प्रसन्न राहील, दरिद्रता नष्ट होईल, गरिबी संपत जाईल आणि मनातील इच्छा पूर्ण होईल. साधा सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच कळवा.